आज महाराष्ट्रात कालच्या प्रकाराने अनेक ठिकाणी हिंसाचार घडून येतोय. ॲक्शनला रिॲक्शन ही असतेच, मान्य आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, हे भांडण कसं झालं, काय झालं आणि त्यावरती माझी स्वतःची प्रतिक्रिया, एक प्रबोधन म्हणून पूर्ण ऐका बरं का. बघा व्हिडिओ हा.
छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना. तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. हे निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई.
यामध्ये अर्ज द्यायला आलेल्या लोकांची काय चूक? एक मंत्री जर चूक करत असेल, तेही शेतकऱ्यांच्या बाबतीत, तर त्याला रिॲक्शनही येणारच. बरं, ते दिलं, झालं, विषय संपला. आता इथून पुढचा व्हिडिओ बघा. ही रिॲक्शन यायला नको होती मंत्री साहेब. आज सध्या जे चाललंय सिटीमध्ये, सगळ्या जिल्ह्यांमध्ये, परिस्थिती उद्भवली नसती ना, मारहाणीची काही गरज नव्हती. अजून एक आहे, साहेबांचा व्हिडिओ आहे, बघा पुढं.
असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं.
अरे बापरे, आता काय करायचं? साहेब तर बाजून झाले, चूक झाली म्हणून. आता कारवाई कोणावर होणार? कार्यकर्त्यांवर. सापडलात तुम्हीच, काय गरज होती? एक सांगतो, व्हिडिओचा मुद्दा, मी सांगायचा मुद्दा एकच आहे. राज्य कार्यकर्त्यांनो, भान ठेवा, शहाणे व्हा. हे राजकारणी लोक काय करतायत, फक्त तुमचा राज्यकर्ता कार्यकर्ता म्हणून वापर करतात, भांडणं करतात, मारामारी करायला लावतात आणि बाजूला होऊन निघून जातात. बाकी तुमचा प्रश्न राजकारणापासून लांब राहा, राजकीय लोकांपासून लांब राहा, समाजात राहून समाजकारण करा, समाजाला प्रबोधन करा. मी एक सांगतो, एक माझं समाजाचं प्रबोधन म्हणून आहे, त्यात तुम्ही किती घ्यायचं आणि किती नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.